नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी दत्तात्रयाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजन. सद्गुरुनाथ महाराज की जय. मन लागो रे लागो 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 रे लागो मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी गुरुभक्तीच्या पूजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर गुरु माझे दत्त दिगंबर ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर तोची महेश्वर ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर तोची महेश्वर. मन लागो रे लागो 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 रे लागो मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. नाम घ्यावे आवडीने नाम घ्यावे आवडीने व्हावे पावन गुरुभक्तीने गुरुभक्तीने व्हावे पावन गुरुभक्तीने गुरुभक्तीने. मन लागो रे लागो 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 रे लागो मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुचरणाची ही गोडी गुरुचरणाची ही गोडी मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी... मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी... मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो, मन लागो रे लागो रे माझे गुरू भजनी... मन लागो रे लागो रे माझे गुरू भजनी... गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी... मन लागो रे लागो रे माझे गुरू भजनी... मन लागो रे लागो रे माझे गुरू भजनी, गुरु भजनी, गुरु भजनी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, तुम्हाला हे भजन जर आवडलं असेल तर मी हे भजन संपूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.